गोपीचंद पडळकर गेल्या काही दिवसांपासून गरळ ओकत आहेत. पवार कुटुंब असेल, त्याचबरोबर आपली राष्ट्रवादी असेल.
नाही, गेल्या काही दिवसांपासून ते गरळ ओकतात असं नाही. तुम्ही जर बघितलं आत्तापर्यंत त्यांचे जे कुठले स्टेटमेंट झालेत ते खालच्या लेवलचे स्टेटमेंट झालेले आहेत, कमरेच्या खालचेच त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते बोलतात. आणि दुर्दैव असं की ते जेव्हा बोलतात तेव्हा कुठंतरी त्यांना त्यांच्या नेत्यांचं हा पाठिंबा आहे असं आपल्याला जाणवतं. आजपर्यंत ज्या ज्या मोठ्या नेत्यांवर ते बोललेले आहेत, खालच्या लेवलला जाऊन बोललेले आहेत, तेव्हा तेव्हा तिथं असणारे त्यांचे जे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कुठेही त्यांचे कान काही पकडलेले नाहीत. म्हणून कुठंतरी त्यांचा अहंकार पडळकरांचा हा वाढलेला आहे. जयंत पाटील साहेबांबद्दल जे काही ते बोलले, त्यांच्या परिवारावर जे काही बोलले, आईवडिलांवर जो काही त्यांनी तिथं वक्तव्याच्या माध्यमातून आघात केला त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि कुठं ना कुठं ते योग्य अशी समज ही दिली पाहिजे. थातूर मातूर बोलून बघतो करतो असं वेगळा अर्थ हे असं करून होत नसतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल कुठंतरी त्यांच्याबद्दल बोलले की असं बोललं गेलं नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलले ते बघितल्यानंतर कुठंतरी असं वाटतं की अप्रत्यक्षपणे ते कुठेतरी म्हणतात की शाबाश, तू चांगलं काम केलं, अजून मोठ्या प्रमाणात असंच काहीतरी करत राहा, असा एक कुठेतरी संदेश गेला. कान जेव्हा पकडला जातं तेव्हा असंच बोललं पाहिजे, अजिबात असं काही गोष्टी खपून घेतल्या जाणार नाही, असं कधीच होणार नाही आणि झालं तर आम्ही कडक कारवाई करू, असं स्टेटमेंट हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडून लोकांना अपेक्षित होतं, ते काल आलं नाही, हे दुर्दैव आहे.
दादा भेट दादा, आता आपण बुलढाणा दौऱ्यावर आहात, काय नेमकं प्रयोजन?
आज इथे येण्याचं कारण शिंगणे साहेबांना भेटायला आलो होतो सांत्वन करण्यासाठी व त्यांच्या दुःखामध्ये पवार परिवार आहे, आम्ही सर्वजण आहोत, यासाठी त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. इथं येऊन धीरज भाऊंच्या इथं सुद्धा, आमदार धीरज भाऊंच्या इथं सुद्धा इथं असणारे जे सर्व पक्षीय पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली, काही लोकांशी चर्चा झाली. पण एक गोष्ट इथं जाणवते की गेल्या काही दिवसांमध्ये इथं जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे, खूप मोठं नुकसान या भागातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि इथं पंचनामे ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते पंचनामे केले जात नाहीत. असे बरेच काही सामाजिक सुद्धा विषय आहेत, पण इथं येण्याचं कारण हे व्यक्तिगत कौटुंबिक होतं.
अ, आज अ, जे काही बनावट दिव्यांग आहेत त्या संदर्भात एम पी एस सीने ब्लॅकलिस्ट यादी जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये अ, मारकड आणि अ, जे पागोरे आहेत, रुपेश पागोरे, बाळू मारकड आणि त्यांच्यावर पूर्ण मेहरबानी दिसते. तात्पुरत्या स्वरूपात त्यांना नि- बडतर्फ करण्यात आलं आहे, ब्लॅकलिस्ट ब्लॅकलिस्ट करण्यात आलं.
ते खरं तर नाही, खरं तर बघावं लागेल म्हणजे काय झालंय याचा खूप मी काय अभ्यास केला असं नाही, पण चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट घेऊन जर कोणी त्याचा फायदा घेत असेल तर ते योग्य नाही. जे खरेच अडचणीत आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने त्या कोट्यातून ही मदत झाली पाहिजे. असे लोक वंचित राहतात, पण त्याचा कुठेतरी अभ्यास करून येत्या काळामध्ये अशा काही गोष्टी होऊ नये याची दक्षता आणि धोरणसुद्धा येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काढावं लागेल.
तर तो उमेदवाराने कॉपी जरी केली ते.
त्याच्याचबरोबर जिथं कुठं पाऊस झाला आहे तिथं सरसकट पंचनामे होणं तितकंच महत्त्वाचं आहे. उगाच अटीतटी न पुढं आणता शेतकऱ्याचं नुकसान झालं हे समजून करून सरसकट तिथं पंचनामे होऊन सरसकट तिथं मदत झाली पाहिजे. आणि त्यांना अजून एक आमचं मत आहे की इलेक्शनच्या आधी तुम्ही जिरायती भागाला सतरा हजार रुपये देत होता, तेरा हजार रुपये देत होता, सतरा हजार रुपये देत होता आणि जर बागायती असेल तर बावीस हजार रुपये देत होता. सत्ता आली, सरकार आलं, इलेक्शन संपलं, आता तुम्ही जिरायती भागाला साडेआठ हजार रुपये देताय आणि बागायती भागाला तुम्ही तेरा हजार रुपये देताय. हा भेदभाव कशाला? इलेक्शन झालं की विषय संपले का? तर आमचं मत आहे की इलेक्शनच्या आधी जे काही निकष होते पैसे देण्याचे त्याच्यात भरीव तरतूद करून पन्नास हजार रुपये पर हेक्टर मदत ही आमच्या शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे आणि पूर्णपणे ही मदत पुढच्या काही महिन्यांमध्ये देणं लोक सरकारने तिथं प्रयत्न केले पाहिजे.